शेतकऱ्यांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या दोस्ती यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार आहे रविवार. आजच्या मी तुम्हाला चोपड्याच्या बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतोय. मी तुम्हाला आता दाखवणार आहे फारुख सेठ आडगावचे व्यापारी, त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची माहिती दाखवणार आहे. व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता, जोड पण एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. फारुख सेठ, नमस्ते हो.
नमस्ते भाई.
कितने बैल जोड़े लाए आज आप?
आज 14 बैल थे भाई.
14 थे क्या?
6 बचे.
6 बचे, बाकी बेचे गए क्या? ऐसा क्या? कौन सी जाति की बैल जोड़ी सेठ?
मालवा.
मालवी क्या? सब काम को गारंटी मतलब इसकी? मार क्या बैठने के सब मालक तुम?
मारक्या, पटऱ्या, उठ्या, फिर्या, सब मालक.
सबके मालक है. बघू शकता शेतकरी मित्रांनो. व्यवहार कैसा रहेगा फिर अपना?
बोलने के 85 दादा.
ऐसा है क्या? बोलने के 85 है, लेने देने में कम कम ज़्यादा हो जाएगा मतलब?
लेंगे तो आपको भी दे देंगे, मंगो कल आप.
ऐसा आहे क्या? बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हणजे ते आपल्याला राजी करताय घ्यायला, पण आपण तर काही घेणार नाही. आपल्याला आपलं काम आहे की शेतकरींना दाखवायचं. तर शेतकरी मित्रांनो, काय क्या किंमत बोली सेठ इसके?
85.
85,000 बोलने के. आए आप डायरेक्ट सामने तो व्यवहार में हमेशा 100% कम होगा. मतलब दांत को कैसी सेठ?
बोला हाँ.
दांत को कैसी?
चालू है.
ऐसा है क्या? चालू.
छह दात है पीछे.
दात को छे छे दात आहे. व्यवहारमध्ये गंमत अटकलेली शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जोड त्यांच्याकडे एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आलेली असते. व्यवहारमध्ये गंमत अटकलेली आहे. पुढे काय होतं ते आपण बघू आपल्या चॅनलमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा.
रूपदर्शन देना.
रूप दर्शन आम्ही काय दलाल आहे रे भाऊ, शेतकरी आहे आम्ही.
बोला ना मग. कुठं होता?
जामनेर. 20 किलोमीटर पुढे गाव आहे.
हा जळगाव जामनेर का तो जळगाव जामनेर?
तो जळगाव जामनेर.
हा जामनेर.
हा जामनेर.
नेरी जामनेर.
नेरी जामनेर.
बरोबर.
85 पुढे आहेत माझे. 81 दिले.
85 होते, 81. 51 घे, 51.
40चा एक दिला नाही काका मी.
बाबू, त्याला माल आहे, आम्ही कसं काय सांगणार?
एवढं फुकट भावाचे दाम जे तुम्हाला पाहिजे तर मग एक तर ते चोरीचे भेटेल, नाही तर मग पड्या पड्या भेटेल. हे दोन वस्तू मला भेटतील फुकट.
नाही, आम्हाला पड्या बी चालतो आम्हाला, आम्ही चुकून बी घेत नाही.
मग तसे माझ्याकडे अजून आहेत नाही. तसे आले पड्या पड्या का सांगेन तुम्हाला.
मी काय म्हणतो, आम्हाला
नाही. तुम्ही लावायचं मला फोन आहे ना.
झुकेल बी नको पाहिजे आम्हाला असं.
हा, नाही नाही, तशी बारे माझ्याकडे नाही.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे चालू होता. तो कितने तक मांगे सेठ उन्होंने?
अरे, बहुत फुकट मांग रहे.
बहुत कम में मांग रहे हैं. अंदाज?
50 के मांगे, फिर 51 के मांगे.
ऐसा है क्या? 50-51 में गम्मत अटकेले उनके.
तो बकरे बिक रहे 1-1 लाख रुपए के.
नाही, बरोबर आहे ना. तो शेतकरी असं आहे का?
वापरने का माल है.
तो शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 51,000पर्यंत माग लागलेली आहे बैलजोडीची. त्यांना 81,000पर्यंत अपेक्षा होती देण्याची. तर बघू शकता तुम्ही, त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांचे व्हिडिओ दाखवणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता. नमस्ते भैया. अरे, इसकी क्या रेट लगाया दादा तुमने?
बताने से एक
1,25,000 बता रहे. आएंगा शेतकरी तो कम ज़्यादा हो जाएगा.
हो जाएगा कम ज्यादा कर
कम ज़्यादा हो जाएगा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण हाकल के बताओ ना, एकच नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे.
देंगे, वो कम ज्यादा हो जाएगा.
नाईस आहे क्या? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आले तर 100% कमी जास्त होणार आहे. म्हणजे दात को कैसी फिर सेठ? दात को करदात है क्या? दात बता दो तो इसके एक मिनिट. काय दात पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कारण की संपूर्ण कामाची गॅरंटी भेटते त्यांच्याकडे.
हो दादा,
मारक्या बस्या पड्या बरोबर.
दादा.
1,35,000 बोलने के आया तो 100% कम ज़्यादा हो जाएगा. बस इसके मारक्या बस्या पड्या के सब मालक.
कम हो जाएगा. मार के और बता के जिम्मेदार अपन है.
ऐसा आहे क्या? बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी. बाकी किधर है अपने बैलजोड्या?
ये दो जोड़े हैं, एक जोड़ी है.
ऐसा आहे क्या?
हाँ, 8 बैल तो बिक गए.
8 बैल बिक गए मतलब. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ही पण बैलजोडी त्यांच्या दावणीतील आहे. एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. फारुख सेठ आडगावचे व्यापारी आहे, प्रसिद्ध असे मोठे व्यापारी. त्यांच्या दावणीला म्हणजे हर वेळेस म्हणजे गॅरंटेड माल असतो आणि चांगल्या क्वालिटीच्या बैलजोड्या वगैरे आलेल्या असतात. शेतकरींसाठी तर एकदम चांगलं आहे, कारण की 70, 75, 85 हजारमध्ये त्यांच्याकडे जोड्या वगैरे मिळून जातात. तर सेठ ये कैसे मतलब काम को है?
ये भी सब काम है सर.
सब काम को चालू है मतलब, गाड़ा वखर नागर डावी बाजू उजवी बाजू सब साइड दोनों बाजू चालू है मतलब. हाँ, तो इसके रेट कैसे है सेठ?
ठीक है, 65 65।
65,000 बोलने के, आया तो कम होगा. दात को कैसे, करदात की छे दात?
करदात.
करदात कर रहे क्या? बघू शकता शेतकरी मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगायची आहे. दाताला करदात जोडी आहे. जोड पाहू शकता तुम्ही, जोडचं खांदं वगैरे पाय वगैरे पाहू शकता तुम्ही मागून पुढून, कारण की शेतकरी घेण्याच्या पहिले पूर्ण संपूर्ण जोडी पायांमधूनच चेक करतो आणि दाताला चेक करतो. कारण की कसं आहे, कारण की 10 वर्ष 5 वर्ष जोड वगैरे बघण्याचं कामच राहत नाही शेतकरींना.
फोटो फोटो 777 वाला दिवस.
पाहू शकता तुम्ही. तो सेठ नाम बताओ आपका, नाम बताओ आपका.
मोहम्मद फारूक शेख निजामुद्दीन आडगाव.
मोहम्मद फारूक आळगाव. मोबाईल नंबर आपका?
9764 555 082.
9764 555 082. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर बैलजोड्या वगैरे जर खरेदी करायचे असतील तर तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला आहे, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तसा आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, तुम्हाला बाकी शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे मी. आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे दोस्ती यूट्यूब चॅनल777 पाहू शकता तुम्ही. तसंच मी बाकी शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण जोड्यांची माहिती विचारणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, तुम्हाला मी व्यापाऱ्यांच्या पण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर विचारू लाला भाऊ नमस्ते.
नमस्ते भाऊ.
अरे क्या लाए आज नया?
टेलारी.
टेलरी लाए क्या? कहाँ की खरीदी अपनी है?
ये 40 गाँव की.
40 गाव की खरेदी आहे. एक ही नंबर बैल लाल तुम्ही इस बार. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर असं क्वालिटीची बैलजोडी आणलेली त्यांनी. गावरान खिलार जातीची बैलजोडी यांना म्हणता.
गावरान खिलार जाती की बैलजोडी राहिले आज. पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची आहे. तर दात को कैसी है?
कोरे.
कोरे आहे क्या दात को? बघू शकता शेतकरी मित्रांनो.
चारी दात आहे.
ऐसा है क्या? चार चार दात आहे?
हा.
चार चार दात गोरे आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर किंमत क्या लगायली इसके?
1,05,000.
1,05,000. समक्ष आया गिराक तो हो जाएगा कम ज़्यादा.
हो जाएगा.
ऐसा क्या? व्यवहार में कैसा रहेगा लेने देने में? 2 दिन 3 दिन हाकल के पैसे?
2 दिन 3 दिन हाकल के पैसे.
पैसे मतलब. बघू शकता शेतकरी मित्रांनो, 2 दिवस तुम्ही हाकला बैल जोडी पारखा, त्याच्यानंतर म्हणजे पैसे देण्याची बोली राहील. कारण की आता तुम्ही कसं 100 दिले, 5,000 दिले, त्याच्यावर तुम्हाला बैलजोडी देऊ शकता ते. तसंच नाही, त्यांच्याकडे एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आलेली आहे. चार चार दात गोऱ्या. कामाची, मार्क्या बसायचे संपूर्ण मालक तुम्ही?
पूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी भेटेल. किती जोडे उतरले आहे आपले?
काय नाही, दोन आणले.
दोन आणलेले आहे का? हे दोनच आहे का?
दोनच आहेत.
बघू शकता शेतकरी मित्रांनो. ही कोणाची आहे मग दावा?
ही लहान भावाची.
लहान भावाची आहे का? कुठे आहे दादा आणि ते?
बाहेर गेले.
बाहेर गेले का? शेतकरी मित्रांनो, बघू शकता, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. हा असा म्हणणारा माणूस आहे का तुमच्या? बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. त्यांच्यासोबत तो पण आलेला आहे. ज्यांना कोणाला जर खरेदी करायची असेल तर खरेदी करू शकता शेतकरी मित्रांनो. बाजार वगैरे एकदम तेजीला लागलेला आहे, चोपडा बैल बाजार. शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, जर आपला व्हिडिओ शेतकरींना व व्यापारींना, ज्या म्हणजे आम व्यक्तींना जर आवडेल, त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जर काही चुकी बोली झालेली असेल, त्यांनी आपल्याला क्षमा करा. तर तसं आपण अजून म्हणजे नागलवाडीचे व्यापारींच्या पण व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही.
हो रवींद्र.
शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की दीपक भाऊ नागलवाडीचे व्यापारी, त्यांना आपण बैलजोडीची माहिती विचारू. नमस्कार दीपक भाऊ, काय किंमत लावली दीपक भाऊ जोडीची?
91,000.
91,000 का? दाताला कशी आहे?
सहा सहा.
सहा सहा दात आहे का? दात दाखवा बरं का. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. दाताला सहा सहा आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल का तुमच्याकडे? मारक्या बस या?
सगळी गॅरंटी.
असं आहे का? पैसे कसे घेणार? 2 दिवस, 3 दिवस हाकलून?
पैसे द्या.
2 दिवस बैलजोडी हाकलून पैसे. बघू शकता शेतकरी मित्रांनो. जोडी कुठली? माळवी आहे का?
माळवी.
माळवी आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी, मारक्या बस या, उठ बस या?
सगळी गॅरंटी.
नाव सांगा पूर्ण तुमचं.
दीपक रवींद्र पाटील.
दीपक रवींद्र पाटील, नागलवाडी. मोबाईल नंबर द्या बरं.
9172.
9172.
91.
91.
4904.
4904. शेतकरी मित्रांनो, जोड पाहू शकता, एकदम मोठा आहे. 91,000 सांगायची किंमत आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, दीपक भाऊंना तुम्ही एक वेळेस कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. तर चला मग, आपण आता व्हिडिओला ऑफ करूया शेतकरी मित्रांनो. जय खानदेश, जय किसान.